नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मटकीची मसाला भाजीची रेसिपी. अगदी घरातल्या साहित्यामध्ये झटपट होणारी, खायला अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. माझी रेसिपी, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आपण आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी येथे 2 चमचे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे व याच्यामध्ये एक छोटा उभा चिरलेला कांदा मी घालत आहे व हा कांदा आता मी चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. आपल्याला हा कांदा चांगला लालसर काळा होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. हे पहा, इतपत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आपला हा आता कांदा भाजला आहे, आपण आता हा काढून घेऊ. आता एक मिक्सरचं भांडं घेऊन याच्यामध्ये हा भाजलेला मी कांदा घालत आहे. याच्यामध्येच मी 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा जिरे, 5-7 लसूण पाकळ्या, 1 आल्याचा तुकडा, 4 ओल्या खोबऱ्याचे तुकडे व थोडीशी कोथिंबीर घालत आहे व पाणी घालून याचे मी वाटण तयार करून घेत आहे. आता कढईमध्ये मी 5-7 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी हे वाटलेलं मसाल्याचे वाटण घालत आहे. आपल्याला हा मसाला आता चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. माझ्याकडून मसाला वाटलेल्याचा व्हिडिओ डिलीट झाला, त्याच्यामुळे तुम्हाला ते दाखवता नाही आलं. आपण याच्यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे. जर तुमच्याकडं ओलं खोबरं नसेल तर सुकं घातलं तरीही चालेल. आपल्याला हा जितका मसाला आपण हा छान भाजून घेऊ तितकं भाजीला रंगही छान येतो, तरीही छान येते आणि एक भाजीचं एक स्ट्रक्चरही छान होतं. त्यामुळं हा मसाला आपण चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीनं. आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालत आहे. आता हे आपण एक 2 मिनटं चांगलं परतून घेऊ. थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये मी एक बाऊल मोड आलेली मटकी घालत आहे. वजनानं साधारण 125 ग्रॅम आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. एक 2 मिनटं चांगलं ह्याला हलवून परतत राहू व चांगलं मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये मी थोडं पाणी घालत आहे. आपली मटकी अजून शिजलेली नाही आहे.
हे मी इथे मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणी घालत आहे व आणखीन थोडं मी याच्यामध्ये पाणी ॲड करत आहे. साधारण 1 कपभर पाणी आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 10 ते 15 मिनिटांसाठी मटकी चांगली शिजवून घेऊ. हे पहा, आपली मटकी आता छान शिजली गेली आहे आणि तुम्ही पाहू शकता भाजी दिसतही खूप छान आहे, भाजीला स्ट्रक्चरही छान आलं आहे, छान तरीही आली आहे. आपली भाजी आता तयार झाली आहे. आपण आता ही एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. याच्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.